Indurikar Maharaj फेटा खाली ठेवणार.
त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं.
कीर्तनाला निरोप देण्याचे इंदुरीकरांचे संकेत.
कंटाळलो मारा. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे. आता बस झाली 31 वर्षे.
ट्रोलिंगला कंटाळल्याचं इंदुरीकरांचं वक्तव्य.
या कॅमेरेवाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला.
मुलीच्या साखरपुड्यानंतर झाले होते ट्रोल.
माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात मला. माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत.
महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायातील प्रसिद्ध कीर्तनकार, प्रबोधनकार indurikar maharaj कीर्तनाला कायमचा निरोप देत फेटा खाली ठेवण्याच्या मानसिकतेत पोहोचलेत.
त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं.
मुलीच्या साखरपुड्यानंतर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना ट्रोल केलं जात असल्यानं इंदुरीकर प्रचंड व्यथित झालेत.
माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण ह्या कॅमेरेवाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं महाराज. त्यामुळे मी आता कंटाळलो महाराज. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे. आता बस झाली 31 वर्षे लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला, मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. हे त्याने बंद केले पाहिजे. त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं. हा मी 2-3 दिवसापासून विचार करतोय, मी 1-2-3 दिवसात घेणार आहे निर्णय मी, पण ते मजा नाही राहिली त्याच्यात. आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला.
इंदुरीकरांच्या मुलीचा नुकताच राजेशाही थाटात साखरपुडा संपन्न झाला. त्यानंतर त्यांना त्यांच्या कीर्तनातल्या उपदेशाची आठवण करून देत तुफान ट्रोल केलं जात आहे. जिथं इंदुरीकर त्यांच्या स्टाईलमध्ये लोकांना ज्ञान देत होते की लग्न साधं केलं तरी पोरं होतात, इंदुरीकरांच्या कथनी आणि करणीमधल्या अंतरामुळे लोकांनी सोशल मीडियावर त्यांची चांगली शाळा घ्यायला सुरुवात केली.
Indurikar Maharaj आपल्या कीर्तनात विनोदी शैलीत कुप्रथांबद्दल भाष्य करतात, पण त्याचवेळी त्यांच्या महिलांबद्दलच्या अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे त्यांना टीकेचं धनी व्हावं लागलं होतं. त्यामुळे इंदुरीकर पहिल्यांदाच वादात सापडले असं नाही. त्यांच्या कीर्तनाच्या स्टाईलवरून, कीर्तनातल्या शब्दांवरून अनेक वाद निर्माण झाले. अगदी त्यांना कोर्टाची पायरी सुद्धा चढावी लागली. 2019 मध्ये शिक्षकांबद्दल भावना दुखावणारं वक्तव्य केल्यानं शिक्षक संघटना इंदुरीकरांवर नाराज झाल्या. 2020ला कीर्तनात समतिथीला स्त्रीसंग केल्यास मुलगा होतो, विषम तिथीला मुलगी होते, अशुभ वेळी झाल्यास संतती रांगडी बेवडी होते असं वक्तव्य केलं. PCPNDT कायद्याचं उल्लंघन आणि अंधश्रद्धा पसरवण्याचा त्यांच्यावर आरोप झाला. आरोग्य विभागानं इंदुरीकरांना नोटीस पाठवली. इंदुरीकरांनी प्राचीन ग्रंथावर आधारित आपलं हे मत असल्याचं सांगितलं. 2022 मध्ये कीर्तनात माळा काढणाऱ्यांनीच कोरोनाची तिसरी लाट आणल्याचा दावा केला. शिवाय माझे व्हिडिओ अपलोड करून पैसे कमवणाऱ्यांची मुलं दिव्यांग म्हणून जन्माला येतील असं म्हणत त्यांनी अभिशाप दिला. साध्या लग्नाचा उपदेश देणाऱ्यांनी मुलीच्या साखरपुड्यात लाखोंचा खर्च केला म्हणून इंदुरीकरांवर चहूबाजूनं टीका सुरू झाली.
काही नाही, पण मागच्यांची अशी हाल झाली, काय फक्त बोलून देखील नाही तर सगळं बायका
कीर्तन परंपरा हे वारकरी संप्रदायातलं प्रबोधनाचं सर्वात प्रभावी माध्यम आहे. त्यामुळे फेटा बांधून गादीवरून उच्चारलेल्या कीर्तनकाराच्या प्रत्येक शब्दाला कृतीची जोड नसेल आणि शब्द परंपरेला शोभणारे नसतील तर टीका होणं स्वाभाविक आहे.
तुम्ही लटकले, तुम्हाला झालं, तुम्ही पहिले त्यांना घोडे लावले, त्यामुळे बाटाकले तुम्ही.
इंदुरीकरांच्या मुलीवर टीका करणाऱ्यांवर कायद्यानं कारवाई व्हायलाच हवी, पण इंदुरीकरांची भाषा ही स्टँडअप कॉमेडीसारखी नाही तर वारकरी परंपरेला साजेशी असायला हवी, ही वारकरी संप्रदायाची अपेक्षा आहे.
माहित नाही का 1.5-1.5 लाख बोलत काय जमतंय तुला?
Vilas Bade, news 18 lokmat, Mumbai.
स्वभाव असावाच मेला, त्याला काहीच मिळायचं.